सातारा जिल्हा कारागृहातील बंदिवानांना आता आठवड्यातून तीन वेळा नातेवाईकांना किंवा वकिलांना कॉल करता येणार आहेत. एका वेळी दहा मिनिटे ते बोलू शकणार असून जिल्हा कारागृहात या स्मार्ट कार्ड सुविधेला सुरुवात झाली आहे. हे स्मार्ट कार्ड मिळवण्यासाठी काही प्रोसेस करावी लागणार असून मात्र या स्मार्ट कार्ड सिस्टीमद्वारे करण्यात येणारे कॉल हे रेकॉर्ड केले जाणार असल्याने बंदिवानांना चुकीच्या गोष्टी या कॉलवर बोलता येणार नाहीत. असे निदर्शनास आले तर त्यांच्यावर गुन्हे देखील दाखल होऊ शकतो. या सिस्टीममुळे बंदिवान जे चोरून मोबाईल वापरतात त्याला आळा बसू शकतो.
नातेवाईकांचे दोन ज्यावेळेस कार्ड इन्सर्ट करतो तर त्याला त्या इथे स्मार्ट कार्डवर तो नंबर दिसतो आणि नंबर जर त्याला एक नंबरवर फोन करायचा असेल, आईचा असेल, दोन नंबरला वडिलांचा आणि तीन नंबर वकिलांचा असेल, तर तो एक नंबर दाबला की तो कॉल डायरेक्ट डायल होतो. त्याला डायल करायची वेगळी पद्धत नाही, बटन दाबलं की कॉल डायल होतो. आणि कार्ड आहे त्याचं प्रत्येक बंद्याला ते स्मार्ट कार्ड वाढलं जातं आणि हा त्याचा नंबर आहे, सिरियल नंबर, सिरियल नंबर असतो. त्यांना आठवड्यातून तीन वेळा ज्या ज्या वेळेस फोन करायचा त्यावेळेस ते आपण
वर वर उलट उलट.
आपण ते कार्ड इन्सर्ट केलं की आपल्याला इथं कार्ड नंबर दिसतो. हा बॅलन्स आहे. एक कॉल होणार तर एक रुपयाला एक कॉल आहे, दहा रुपये त्याच्या अकाउंटवरून कट होणार. आणि मग जर त्याला एक नंबरवर पत्नीचा मुलांचा असेल तर त्याला, तीन नंबर ॲडव्होकेट असेल तर त्याला, फक्त बटन दाबले की कॉल होणार आणि समोर कॉल लागणार. दहा मिनिट तो बोलू शकतो. एक नातेवाईक बोलतात किंवा वकील बोलतात.
बंद्यांसाठी सुरू करण्यात आले, काय सांगाल?
सातारा जिल्हा कारागृहामध्ये कारागृहातील बंद्यांसाठी ॲलन स्मार्ट कार्ड फोन सुविधा सुरू करण्यात आलेली आहे आणि याचं सर्वस्व श्रेय आमचे अपर पोलीस महासंचालक Prashant Burde sir, I G Jalindar Supekar sir आणि D I G Swati Sathe madam यांना जातं. बंद्यांना कारागृहात असताना कुटुंबियांशी संपर्क राहावा यासाठी ही सुविधा उपलब्ध केलेली आहे. याला एक व्हेरिफिकेशनसाठी आपण नातेवाईकांचं phone bill, S D R आणि आधार कार्ड ह्या तीन गोष्टी घेतो आणि बंद्यांची सुविधा चालू करतो.
साहेब, ह्या अ, कारागृहामध्ये नेमकं बंदी कुठून कुठून आलेले आहेत आणि त्यांच्या अ, फॅमिलीसाठी कशी सुविधा होईल, किती वेळा महिन्यातून ते कॉल करू शकतात?
या कारागृहात नाही म्हटलं तरी दिल्ली, हरियाणा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, कर्नाटक, वेस्ट बेंगॉल अशा अनेक राज्यामधील आरोपी आहेत आणि त्यांना ह्या सुविधेचा फायदा खूप चांगल्या प्रकारे होतो. आज प्रत्येक आठवड्याला हा दहा मिनिटाचा कॉल तीन वेळा मिळतो, म्हणजे एका आठवड्यात तीन वेळा तो दहा दहा मिनिट अर्धा तास बोलू शकतो. फिजिकल मुलाखत आहे त्यावर देखील स संपर्क साधू शकतो. अशा प्रकारची ही सुविधा त्यांना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
चुकीचा कोणी अ, कोणता गैरवापर होऊ नये यासाठी काय काळजी घेण्यात आली आहे? काय आहे?
हे सगळे कॉल रेकॉर्ड आहेत आणि हे सगळं ॲटोमॅटिक रेकॉर्ड होतात. झालेला संपर्क जर अवैध वापर झाला तर त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची देखील यात तरतूद ठेवण्यात आलेली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.